आज उठल्यापासून माझ्यासोबत काय काय घडलं हे सर्व पाहायला तुम्ही तयार आहात का? तर हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी पूजा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज माझा दिवस किचनमधून सुरू झाला. कढईत तेल आणि जिरे टाकून उभे काप केले, बटाटे छान फ्राय केले आणि ते आदू आणि शुभ्राला खायला दिले, कारण आम्ही बाहेर जाणार होतो. कुठं ते पुढे कळेलच तुम्हाला. त्यानंतर शुभ्राच्या डब्याची तयारी करायला घेतली. आज डब्यामध्ये तिच्यासाठी पिवळी डाळ आणि चपाती बनवली होते. तिला पिवळी डाळ खूपच आवडते, म्हणून ती सारखं मला म्हणते की मला डाळच दे. त्यानंतर तिचा डबा भरून घेतला आणि चपातीचे तुकडे करून असे भरावे लागतात डब्यामध्ये. त्यानंतर हा आमचा आदू इकडे बघा किती शायनिंग मारतोय, फक्त मलाच बघा असं म्हणणं आहे त्याचं. आणि आज सुट्टीचा दिवस, त्या दिवशी पण शुभ्राला शाळेला जावं लागतंय. तिचा अजिबात मूड नव्हता जाण्याचा, कारण जावं तरी लागेल. चला तर जाण्यासाठी गाडी पण इकडं रेडी आहे आमची. गाडीमध्ये बसला की हे बघा आदू, त्याला मांडीवर बसायलाच नको, सीटवर बसणार मी एकटा. मग शुभ्राला आम्ही सोडलो आणि घरी येते वेळेस वडापाव आणला. वडापाव खाल्ले आणि घरातली थोडीशी कामे आवरली. तोपर्यंत शुभ्रा आली पण. येते वेळेस तिनं फ्रूट्स घेऊन आली होती. मग ते खात खात फ्रूट्स खात खात शुभ्रा मला शाळेत काय काय झालं, डान्स कसा शिकवला हे सगळं सांगत होती आणि ते सगळं ऐकायला मला खूप छान वाटत होतं. आणि असाच गोड क्षणामध्ये आजचा दिवस संपवत आहे. चला तर भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. बाय.